मनोहर मनसंतोष गड. आम्ही जवळजवळ या मनोहर मनसंतोष गडाच्या पायथ्याशी आहोत. हा जो मोठा भाग दिसतोय, मोठा पार्ट दिसतोय, तो मनोहरगड आणि तो मनसंतोष गड. हा जो रस्ता नवीन बनतोय, हा रस्ता पूर्वी लोक पायथ्याशी जायचे, पायथ्यावरून चढून गडावर मार्गक्रमण करायचे. आता हा रस्ता गडाच्या पायथ्यापर्यंत जाणार आहे. माननीय आमदार श्री दीपकभाई केसरकर यांच्या अनुषंगाने हा रस्ता होत आहे आणि या रस्त्याच्या, या गडाच्या पायथ्याशी आता फोर व्हीलर, टू व्हीलर ज्या काय त्या जाणार आहेत भविष्यात आणि इथे येथील भागाला पर्यटन वाढेल अशी आम्ही आशा करूया. पर्यटन झालंच पाहिजे, एवढा सुंदर परिसर आहे. माझ्या मित्रांची पण इच्छा आहे की पर्यटन झालं पाहिजे आणि पर्यटन होईल. तर हा जो गड आहे शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला आहे. इथे 34 दिवस त्यांचं वास्तव्य आहे असं म्हणतात. या गडावर वरती राजवाडा आहे आणि हे तटबंदी आहे. या तटबंदीमध्ये शौचालय वगैरे, शौचकूप वगैरे बनवलेले आहेत त्या काळी. तर वर जर जाऊन बघितलं, कारण वर मी एक दोन वेळा गेलेलो आहे वर. आता या दिवसात तर जाऊ शकत नाही, पण पर्यटक जातात, उन्हाळ्यामध्ये पर्यटक जातात आणि एन्जॉय करतात. 3-4 वर्षापूर्वी तर मोठा कार्यक्रम झाला होता, इथून रॅपलिंग वगैरे करून या मोठ्या मनोहर गडावरून मनसंतोष गडावर पण लोक गेलेले होते गिर्यारोहण करून. तर हा असा गड आहे परिसर आणि हे पावसाळ्याचे दिवस आहेत. अतिशय सुंदर असा तो धबधबा बघा, एक तिथे एक धबधबा दिसत आहे आणि तो धबधबा दिसत आहे, त्या धबधब्याच्या पायथ्याशी जाऊन पण लोक एन्जॉय करतात. आणि आता पावसाळ्यात जाऊ शकत नाही, पण उन्हाळ्यामध्ये तुम्ही येऊ शकता इथे आणि पर्यटन एन्जॉय करू शकता. आणि अतिशय सुंदर असं हे ठिकाण आहे. हे म्हणजे एकदम निसर्गाचं पूर्णपणे वरदान आहे या भागाला आणि या निसर्ग ओथंबून वाहत आहे इथे. आणि माझी अशी इच्छा आहे की तुम्ही भविष्यात यावं, या गडाला, गडाचं दर्शन घ्यावं, गडावर जावं, तिथे एन्जॉय करावं. पर्यटकांना विनंती आहे की इथे यावं तुम्ही आणि पर्यटनाला हातभार लावा, कारण हे सुंदर असं परिसर आहे. माझे मित्र खुश आहेत इथे येऊन, ते धन्य झालो म्हणतात की एवढा चांगला परिसर आहे, तुम्ही पर्यटन का करत नाही? तर त्यासाठी पर्यटन डेव्हलपमेंट होणारच आहे भविष्यामध्ये. हा रस्ता जर झाला तर पर्यटन नक्कीच डेव्हलप होईल इथे. तर आपण अशी आशा करूया तिथे होईल, नक्कीच होईल. हा रस्ता पूर्णपणे आता कच्चा रस्ता, याचं खोदकाम करून झालेलं आहे. पायथ्यापर्यंत आपण चालत जाऊ शकतो आणि उन्हाळ्यात तरी इथून गाड्या पण जातात, टू व्हीलर वगैरे जाऊ शकतात आणि इव्हन फोर व्हीलर पण जाऊ शकतात आता, कारण हा कच्चा रस्ता आहे आणि तिथे नक्कीच फोर व्हीलर पण जातील. तर आम्ही त्या त्या दिशेने जात आहोत. जरा सुंदर असा परिसर.